पाहुणा आला तर तुम्ही काय म्हणाल? हाड असं म्हणा. हे पाहुणा आला बसायला लगेच जेवायला वाढ. आणि त्या पाहुण्याच्या पाठीमागे जर कुत्रा आलं तर कुत्र्याला बी आदर हाड. पण या देशामध्ये कुत्र्या सुद्धा अक्कल आहे, माणसाला नाही कुत्र्या सुद्धा अक्कल आहे. महाराष्ट्र सरकारने पोलीस खात्याने कुत्रे पाळले. जर गुन्हा घडला नेले ना तर कुत्रे त्याला पकडतात. चला, कुत्र्याला अक्कल नाही. सांग मग या माणसाला, तर माणसाला जे काही समजण्याची रीत आहे, सांगणारे जे आहेत, समजून देणारे आहेत, त्यांना याची रीत माहिती नाही. आणि रीत माहिती झाली ना तर मग नाही अवघड, इतकं सोपं आहे. सांगा माता, मार्ग जाऊन गेले
दयानिधी
नामामध्ये एवढी पावर आजही आहे, फक्त रीत कळत नाही. रीत शास्त्राने सांगितली त्याप्रमाणे पाहिजे, साधू संतांनी अनुभव घेतला त्याप्रमाणे पाहिजे. आपलं मत नको आहे इथं. परंतु इथं का कळत नाही तर अनुभव बी नाही, साधू संतांनी सांगितलं त्याचाही अनुभव नाही आणि स्वतःलाही अनुभव नाही. चांगला विचार केला तर मग सांगा तर इथे तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, नामाविना मुख सर्पाचे ते, नामाविना मुख सर्पाचे ते बीळ जिव्हा नव्हे काळ. सांगा मग आता इथे ही गोष्ट समजून देणाऱ्याने द्यावी आणि ऐकणाऱ्याने ऐकावी. ऐकणारे हजार आहे, समजून देणारा एक आहे. मग त्याने काय समजून द्यावं?
साधू संताने सांगितलं ते द्यावं. चांगला विचार केला तर सांगा मग आता तुमच्या गावाचं नाव शिरसमणी आहे. लाकडं, दगड, माती, लोखंड, काचा यापेक्षा दुसरं काही नाही. शिरसमणी नाहीच आहे. तुम्हाला व्यवहार चालवण्यासाठी शिरसमणी हे नाव दिलेलं आहे. तसा माणूस कुठे आहे मग सांगा आता, इथे चांगला विचार केला तर. मग हे नाम कशा करता घ्यायचं? देवा नाही रूप, देवा नाही, देवा नाही रूप, देवा नाही, देवा नाही. सांगा, जर इथे एकच वस्तू आहे तर मग नाव घेणारा आणि नाव उच्चारणारा दोन होतील, पण वस्तू तर एकच आहे. चांगला विचार केला तर मग का कळत नाही? तर कळण्याची जी रीत आहे ती समजत नाही म्हणून कळत नाही. आणि रीत जर कळली ना तर मग काही अवघड नाही, इतकं सोपं आहे. फक्त रीत सांगणाऱ्याने सांगायला पाहिजे. मग काय करायचं, नाम कशा करता घ्यायचं, चांगला विचार केला तर इतकं सोपं आहे. कशा करता घ्यायचं? आपल्या कर्माची वाट लावायसाठी घ्यायचं. आणि आपलं कर्म तीन प्रकारचं आहे, संचित, प्रारब्ध आणि क्रियामान. या तीन प्रकारच्या कर्माची वाट लावण्यासाठी आणि या गोष्टीचा इथे विचार करायचा आहे. आणि त्या नामाच्या योगानं या कर्माची वाट लागते. आणि कर्माची वाट लागली तर मग झाले कर्म ब्रह्म अर्पण. जन नव्हे अवघा जनार्दन, आईसे ऐकता मग निवतील साधूजन. चांगला विचार केला तर म्हणून एक नाम हरी द्वैत, एक नाम हरी द्वैत, अद्वैत कुसरी. तुम्ही जे बसलेले आहे हे तुमचं नाव ठेवलेलं आहे का आईच्या पोटात तुम्हाला तसंच घेऊन आले? ठेवलेलं आहे. उपजल्या बालकासी नाव नाही तयापासी, ठेविले नावासी ओढे. हे ठेवलेलं नाव आहे. पण तुमचं नाव काय? तुमचं नाव देव. देव सुद्धा म्हणायचं का? समजण्यासाठी देव म्हणायची पाळी आली, नाहीतर जी तुम्हाला नाव बी नाही आणि रूप बी नाही. चांगला विचार केला तर
सत्यज्ञानानंद
गगनाचे प्रावरण वर्ण वर्ण सत्य ज्ञान आनंद गगनाचे प्रावत, पण नाही रूप वर्ण जेथे काही. तो हा श्रीहरी पाहिला, पण पाहता पाहणे दुरी. कारण मी बी ती वस्तू मी बी आहे, ती वस्तूच मी बी आहे, म्हणजे मी वेगळा नाही. चांगला विचार केला तर इतकं सोपं आहे, फक्त रीत कळली पाहिजे. मग रीत जर कळली ना तर मग नाही अवघड. मग रीत कळण्याची रीत चांगला विचार केला तर सांगणाऱ्याने सांगितले तर ऐकणाऱ्याला कळेल, पण सांगणाऱ्याने जर सांगितली नाही तर कळेल नाही, कळणार. का कळणार नाही? तर रीत सांगणाराच चुकीची सांगतो आणि म्हणून कळत नाही. गरज आहे सुखाची, सुख आहे देवाजवळ आणि देव आणि तुम्ही एक आहात, म्हणून एक नाम हरी एक नाम हरी. पखवाज, टाळ, पेटी वेगळी, पेटी वेगळी आहे, पखवाज वेगळा आहे, टाळ वेगळे आहे, आहेत ना. आता यांना किंमत तो नाद आहे म्हणून आहे का हे दिसत हे म्हणून आहे? नाद आहे, दिसतो नाही. वाद्य दिसती न दिसे ना, तैसा आत्मा भूतग्रामा कवळोनी, तैसा आत्मा भूतग्रामा. चांगला विचार केला तर मी आता तुमच्या पुढे बोलतो, हे शब्द तुम्हाला ऐकू येतात का दिसतात? हा, दिसत नाही ना. मग शब्द व्यक्त का अव्यक्त? मग मी जे बोलतो ते दिसत नाही, त्याचा उगम व्यक्तापासून का अव्यक्तापासून? अव्यक्तापासून. हा, रोज थोबड वाचून म्हणून आले आमच्या माऊलीचा हरिपाठ, अव्यक्त निराकार नाही. अव्यक्त निराकार जे चराचर वाद्य दिसती पण न दिसे, नाद फक्त ऐकू येतो का दिसतो? मग देवाचा संबंध इथे कसा व्हायला पाहिजे? अद्वैत कुसरी विरळा जाणे, तुमचा बोलणं द्वैत का अद्वैत? अद्वैत आहे. तिथं ऐकू येतं. मग जिथून तो शब्दाचा उच्चार होतो तो देवामुळे होतो का तुम्ही बोलता? हा, म्या बोलिल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू आले, जगाशी चालविता चाले शरीर कोणाची. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन. आणि म्हणे गोटीचा बुवा देव दाखवतो म्हणे. हे शब्द खोटे आहे? खोटे आहे? कळलं? देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन. मानसाची देह चालवी अहंता, मीच एक करता. तुम्हाला नाही माहिती, ते पलीकडे जे जीव आहेत ना म्हातारे, त्यांना माहिती आहे. भाऊ तुम्ही गाडीत बसता, बैल गाडी वरता आणि त्या गाडीखाली कुत्र चालतं. ते कुत्र म्हणे मी गाडी वरतो. कुत्र गाडी वरतात का बैल गाडी वरतात? ऐकून आहे ना तुम्ही? कुत्र्याला वाटतं मी गाडी वरतो, कुत्र गाडी वरतो. चांगला विचार. मग असे कुत्रे इथे आहेत व्यासपीठावर, नुसते भुकून राहिले. का भुकतात कळतच नाही, कशाला भुकतात कळतच नाही. चांगला विचार केला तर नुसतेच बोलून राहिले. हा बोलायचा विषय नाही. जेवण जर बोलायचा विषय असता तर मग मी माफी मागितली असती आणि बोलणंच बंद केलं असतं. पोट लागले पाठीची हिंडविते, योगापासून आहे. द्वापार योगामध्ये सुद्धा तुम्हीच मदत केली देवाने, ह्या मंडळीने मदत केली या लहान पोरांनी. आणि हे मिशावाले होते ना, हे अगदी चढेल आणि तिकडे रानात गेले होते राहायला. हा चांगला विचार केला तर आज नाही असं जर विचारलं तर मला एक बुवा म्हणे आज नाही राहिलं म्हणे. तर म्हणलं मग एक विचारू का तुम्हाला? म्हणे विचारा. तुमचं नाव काय? म्हणे तुकाराम. वडिलाचं नाव सखाराम. सखाराम आता आहे का? म्हणे नाही. मग तुम्ही नाव लिहितात नुसतं तुकाराम लिहिता का सखाराम? नाही तुकाराम सखाराम. म्हणजे तुझा बाप राहिला त्याचं नाव काय लिहितो? मग फिगर बापाचं नाही का? मला आता कशी कळ लागली रे? हा कशी कळ लागली आता रे? आमचं अजून असंच आहे, तसे काटून माशीची पळ पाळतो. चल अवघड नाही, रीत कळली ना तर अवघड नाही, इतकं सोपं आहे. वस्तू तयार आहे, कुठे गेली नाही, आली नाही, जात नाही, येत नाही. आणि म्हणून त्याने नामाचं महत्व इतकं सांगितलं ना, अब ब ब ब ब ब ब नामा परते साधनच नाही आणि जे तू आणि करशील काय. चांगला विचार केला तर सांगा मग, ज्ञान देवा जिने नामे विन व्यर्थ, म्हणून रामकृष्ण पंथ. रामकृष्ण ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने माऊली म्हणते मी चाललो. सांगा मग चांगला विचार केला तर इतकं सोपं आहे, इतकं सोपं आहे. दोष सांगणाऱ्यांचा आहे, ऐकणाऱ्यांचा नाही. ऐकणारे लाख पटीने लायक. किती लायक? लाख पटीने लायक. किती जरी वर्णन केलं तरी माझ्याजवळ प्रमाण आहे. देख मनुष्य जात सकळ स्वभावताच भजनशील.